सलगच्या पडलेल्या सुट्ट्यांमुळे, नाताळ सण आल्याच्या सुट्टीमुळे पर्यटक कोकणाला पसंती देताना दिसत आहेत. Maharashtra तून आणि Maharashtra च्या बाहेरून पर्यटक कोकणाला पसंती देत असल्याचं दिसून येत आहे. समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी होताना दिसत आहे. सर्वच हॉटेल्स, लॉजिंग, बोर्डिंग फुल झालेले आहेत. विशेष करून पर्यटकांमध्ये महिलांची संख्या जास्त असल्याचं दिसतंय. कोकण किनारपट्टीवरील समुद्रकिनारे खूप सुंदर आहेत, मात्र इथे चेंजिंग आणि वॉशरूमची सुविधा तितकीशी नाही असं विशेष मत या महिला पर्यटकांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे विशेष करून प्रशासनाने यावर लक्ष द्यावं अशी मागणी सुद्धा महिला पर्यटकांनी केली. याचाच आढावा घेतलाय आमचे मुरुड समुद्र किनाऱ्यावरून आमचे प्रतिनिधी, Ratnagiriचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी. पाहूयात.
साऱ्या Maharashtra तनं समुद्र किनारी लोक येत असतात Ratnagiriच्या, मात्र इथं नागपूर आणि पुण्यातनं काही महिला आल्या आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, ताई, तुमचं नाव सांगा आणि कुठून आला तुम्ही?
वर्षा कुलकर्णी, मी पुण्याहून.
काय तुम्ही नाताळची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आलात, काय सांगाल?
हो हो, नाताळाची सुट्टी एन्जॉय करायला आलो आणि आम्ही ऍक्च्युली दरवर्षी माझी पूर्ण माहेरची आणि सासर असं म्हणून आम्ही फॅमिली आहे सगळी, दरवर्षी टूर करतो. मग यावेळेला आम्ही म्हटलं कोकणात शॉर्ट ट्रिप करू. तेवीस ला आलो आम्ही आणि उद्याचा आमचा जाण्याचा दिवस.
ठीक आहे. काय सांगाल तुम्ही? बोला.
हा अनुभव खूप छान होता आणि सगळ्यांना त्या निमित्ताने आम्हाला एकत्र सगळ्यांना म्हणजे छान मस्त एन्जॉय करता आलं.
काय वाटतं तुम्हाला इथे Ratnagiri समुद्र किनारे कसे वाटतात तुम्हाला? काय स्वच्छ आहेत?
आम्हाला तर असं पहिले जरा भीती होती, पण आता जेव्हा आम्ही समुद्राच्या आत सगळे वॉटर स्पोर्ट्स केले तेव्हा आमची भीती निघून गेली.
अ, काका, काय सांगाल? अ, तुम्ही इथे समुद्र किनारे आलेला आहात, काय सुट्टी एन्जॉय करताय, काय सांगाल?
हे एन्जॉयमेंट तर खूपच झालं आमचं आणि असा अनुभव आणि आता मी जवळपास माझं वय सत्तर वर्ष झालं तरी सुद्धा एन्जॉयमेंट पाहून असा अति आनंद होत असतो.
कॅमेरामॅन प्रफुल्ल साहेबी, राजेश जाधव, Jai Maharashtra news, Dapoli, Ratnagiri.